नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जाचा काठी घालून डान्स बार बंद करण्याचा प्रयत्न करू नका, सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला खडसावलं. दोन हजार सहाच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आठ आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. सरकारच्या उपाययोजना आणि लोकांकडून होणाऱ्या मागणीत घट झाल्यामुळे तुरीसह इतर डाळींच्या मागणीत घट. प्रत्येक युवक युवतीला अठराव्या वाढदिवसाला मतदार ओळखपत्र भेट द्या, राज्यपालांची सूचना. दुष्काळ निवारणासाठी राज्य सरकारची जागतिक बँकेकडे पाच हजार कोटी रुपयांच्या कर्जाची मागणी. उत्पादन कर रद्द करण्याच्या मागणीसाठी देशभरात अनेक ठिकाणी सराफा व्यावसायिकांचा पुन्हा बंद. आणि देशभरात अनेक ठिकाणी उन्हाची काहिली, मात्र आसाममध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. आणि आता सविस्तर वृत्त. डान्स बार पुन्हा सुरू करण्याच्या विषयावर सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला फटकारलं. राज्य सरकारनं डान्स बारवर प्रतिबंध आणण्याचा प्रयत्न करू नये अशा शब्दात न्यायालयानं राज्य सरकारची कानउघडणी केली आहे. रस्त्यावर भीक मागून किंवा चुकीच्या मार्गानं पैसे कमवण्यापेक्षा एखाद्या महिलेनं डान्स बारमध्ये काम करणं हा तिचा घटनात्मक अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. पोलिसांकडून पडताळणी करून एका आठवड्यात डान्स बारचे परवाने द्यावेत आणि शाळा तसंच महाविद्यालयाच्या एक किलोमीटरच्या कक्षेत डान्स बारना परवानगी देऊ नये ही अट राज्य सरकारनं काढून टाकावी असे निर्देश न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती शिवकीर्ती यांच्या पीठाने आज दिले. या अटीमध्ये बदल करण्याचं आश्वासन सरकारनं न्यायालयात दिलं. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी आरोपी असलेल्या आठ जणांची आज मुंबईच्या विशेष न्यायालयानं सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. दोन हजार सहामध्ये झालेल्या या बॉम्बस्फोटात पस्तीस जणांचा बळी गेला होता. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं या प्रकरणी सुरुवातीला तपास करताना सिमीशी संबंधित नऊ युवकांना अटक केली होती. त्यानंतर हा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला. पाकिस्तानमधली दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाच्या मदतीनं हे स्फोट घडवण्यात आल्याचं दहशतवाद विरोधी पथकाचं तथ्य सीबीआयनंही मान्य केलं. दोन हजार अकरा साली हा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे आला. दोन हजार अकरामध्ये या तरुणांना जामीन मिळाला. त्यानंतर आज यापैकी आठ जणांची निर्दोष मुक्तता झाली. एका आरोपीचा याआधीच मृत्यू झाला आहे.
उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीच्या मुद्द्यावर आज संसद अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी वादळी चर्चा आणि आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज वारंवार तहकूब झालं. लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर काँग्रेस गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी शून्य काळातच उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा उपस्थित केला. जनतेनं निवडलेलं सरकार पाडण्याचा केंद्रातल्या भाजपा सरकारचा डाव आहे असा आरोप काँग्रेसनं केला. गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले. काँग्रेसमधली अंतर्गत परिस्थितीच उत्तराखंडमधल्या राजकीय अस्थिरतेसाठी जबाबदार आहे असं सिंह म्हणाले. उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा आज राज्यसभेतही गाजला. काँग्रेस राजवट असलेल्या राज्यांमध्ये भाजपा सरकार अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी केला. मात्र उत्तराखंडचं प्रकरण न्यायप्रविष्ट असून सध्या त्यावर कुठलीही चर्चा होऊ शकत नाही असं संसदीय राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलं. त्याआधी राज्यसभेच्या नऊ नवनिर्वाचित खासदारांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. दरम्यान आज लोकसभेत शून्य प्रहरात भाजपा खासदार किरीट सोमय्या यांनी इशरत जहाँ चकमकी संदर्भातला मुद्दा उपस्थित केला. या प्रकरणासंबंधीचे दस्तावेज हरवल्यासंदर्भात सरकारनं उत्तर द्यावं अशी मागणी त्यांनी केली. या पार्श्वभूमीवर संसद भवनाबाहेर पत्रकारांशी बोलताना केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू यांनी इशरत जहाँचा मुद्दा खूप संवेदनशील असल्याचं सांगत देशाच्या सुरक्षेची कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाही असं ते म्हणाले. मागणी कमी झाल्यानं दिल्लीच्या घाऊक डाळ बाजारात आज तुरीसह अनेक कडधान्यांच्या किमती घसरल्या. डाळींचा पुरेसा साठा उपलब्ध असल्यानं किरकोळ दुकानदारांच्या मागणीला मर्यादा आली आहे. त्यामुळे डाळींचे दर कोसळल्याचं बाजार विश्लेषकांनी सांगितलं. सरकारनेही डाळीचा साठा केल्यानं किमतीवर परिणाम झाला आहे. आज दिल्लीत तूर डाळ क्विंटल मागे शंभर रुपये तर इतर डाळींच्या किमती क्विंटल मागे पन्नास रुपयांनी कमी झाल्या आहेत. राज्यात लातूर बाजारातही तुरीचे भाव क्विंटल मागे सातशे रुपयांनी कमी झाले आहेत. सरकारनं डाळीचे दर नियंत्रणात आणण्यासाठी केलेल्या उपाययोजनांमुळे दर कमी व्हायला सुरुवात झाली आहे असं लातूर बाजाराचे विश्लेषक नितीन कलंत्रे यांनी सांगितलं. पश्चिम बंगाल विधानसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी आज दुपारपर्यंत सदुसष्ट टक्के मतदान झाल्याचं वृत्त आहे. आज हावडा आणि उत्तर नॉर्थ चोवीस परगणामधल्या एकोणपन्नास जागांसाठी आज मतदान झालं. काही किरकोळ घटना वगळता सर्व ठिकाणी मतदान शांततेत झाल्याचं वृत्त आहे. प्रत्येक तरुण तरुणीला अठराव्या वाढदिवसानंतर लगेच मतदार ओळखपत्र भेट देण्याची सुविधा उपलब्ध करून द्यायला हवी असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं. राज्य निवडणूक आयोगानं तयार केलेल्या निवडणूक वार्ता या पहिल्या अंकाचं प्रकाशन राज्यपालांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. आपल्या लोकशाहीला मोठी परंपरा आहे. ही परंपरा जपण्यासाठी अधिकाधिक लोकांनी मतदान करणं आवश्यक असल्याचं राज्यपालांनी सांगितलं. या कार्यक्रमाला राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते.
मतदार नोंदणी वाढवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर व्यापक प्रमाणावर जनजागृती मोहीम राबवली जात असल्याचं सहारिया यांनी यावेळी सांगितलं. राज्य निवडणूक आयोगाच्या निवडणूक वार्ताच्या स्वरूपात न्यूज लेटर प्रकाशित करण्याचा हा प्रयोग देशभरात पहिल्यांदाच होत असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या दुष्काळ निवारणासाठीच्या उपाययोजनांसाठी राज्य सरकारनं जागतिक बँकेकडे पाच हजार कोटी रुपयांची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत पत्रकारांना ही माहिती दिली. या संदर्भातला प्रस्ताव परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाद्वारे जागतिक बँकेकडे पाठवल्याची माहिती त्यांनी दिली. टंचाईग्रस्त भागातल्या पाणी संवर्धनावर भर दिला जात असून पीक पद्धती संदर्भातही निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. साखर कारखान्यांवर बंदी आणू शकत नाही, मात्र उसासाठी ठिबक सिंचनाचा वापर व्हायला हवा असं फडणवीस यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. केंद्रीय वित्त मंत्रालयानं दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर आठ पूर्णांक सात दशांश टक्के इतका व्याजदर द्यायला मंजुरी दिली आहे. हा व्याजदर आठ पूर्णांक आठ दशांश टक्के असावा अशी शिफारस कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या विश्वस्तांनी केली होती. मात्र वित्त मंत्रालयानं त्यात काहीशी कपात करून तो आठ पूर्णांक सात दशांश टक्के करायला मान्यता दिली आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. राज्यात स्वच्छ भारत अभियानाची गतिमान अंमलबजावणी करावी अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या अभियानासंदर्भात राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संवाद साधला. राज्यातल्या प्रत्येक कुटुंबाला शौचालय उपलब्ध करून देऊन संपूर्ण राज्य हगणदरीमुक्त, स्वच्छ आणि सुंदर करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. याशिवाय गावागावातलं सांडपाणी आणि घनकचऱ्याच्या व्यवस्थापनावरही भर द्यावा असं मुख्यमंत्री म्हणाले. ग्रामीण भागात अजून साधारण चव्वेचाळीस लाख शौचालय बांधायची असून त्यासाठी जिल्हानिहाय नियोजन केल्याचं पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी यावेळी सांगितलं. या अभियानासाठी आवश्यक निधी, साधनसामग्री, क्षमता बांधणी अशा सर्व पातळ्यांवर केंद्र सरकार राज्याला पूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन केंद्रीय पेयजल आणि स्वच्छता विभागाचे सचिव अय्यर यांनी दिलं. राज्यातल्या लक्षावधी तरुणांसाठी तसंच कृषी व्यवसाय सोडणाऱ्या युवकांसाठी रोजगार निर्मिती करणं आवश्यक आहे असं मत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी व्यक्त केलं. ते आज मंत्रालयात स्टार्टअप विषयीच्या परिषदेत बोलत होते. स्टार्टअप अंतर्गत नव्या उद्योगांमध्ये धोके पत्करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं या दृष्टीनं त्यांना सुरक्षा कवच दिलं जावं असं राजन म्हणाले. उद्योगस्नेही वातावरण, नवे उद्योग सुरू करणं किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठीच्या सुविधा द्यायला हव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कडक किचकट नियमन आणि इन्स्पेक्टर राज अशा गोष्टी स्टार्टअपसाठी अडचणीच्या ठरू शकतात असंही राजन म्हणाले. बँकिंग व्यवहारातल्या क्रांतीमुळे छोट्या वित्तीय संस्थांना मदत मिळू शकेल असं राजन यांनी सांगितलं.
बिगर बँकिंग वित्तीय संस्थांच्या उभारणीची प्रक्रिया अधिकाधिक सोपी, गतिमान आणि पारदर्शक करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक प्रयत्नशील आहे, असं रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर आर गांधी यांनी म्हटलं आहे. असोचेमनं आयोजित केलेल्या एका परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. या वित्तीय संस्थांची नोंदणी प्रक्रिया सुटसुटीत करण्यासोबतच ती पूर्णपणे ऑनलाईन करून आवश्यक कागदपत्रांची संख्या कमी करण्याच्या दिशेनं रिझर्व्ह बँकेचे प्रयत्न सुरू असल्याचं गांधी म्हणाले. पी टू पी अर्थात पिअर टू पिअर कर्जदायी योजनेविषयी रिझर्व्ह बँक लवकरच बँकेच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. याविषयी जनतेकडूनही अभिप्राय आणि मतं मागवली जातील, तसंच सेबी अर्थात भारतीय रोखे आणि विनिमय मंडळाशी चर्चा केली जाईल, असेही ते म्हणाले. उत्पादन कर रद्द करावा या मागणीसाठी राजधानी दिल्लीसह देशाच्या अनेक भागात सराफा व्यावसायिकांनी आजपासून पुन्हा संप पुकारला आहे. तीन दिवसांचा हा संप असून काही सुवर्णकारांनी आज आपल्या मागण्यांसाठी नवी दिल्लीत जंतर मंतर इथे आंदोलन केलं. या संदर्भात आमची सरकारशी चर्चा सुरू असून लवकरच सकारात्मक तोडगा निघेल अशी अपेक्षा रत्न आणि दागिने संघटनेचे संचालक अशोक मितावाला यांनी व्यक्त केली. या संघटनेनं या संपाला पाठिंबा दिलेला नाही. या संपाला संमिश्र प्रतिसाद मिळाला. दरम्यान सुवर्णकारांच्या संपामुळे कारागिरांचं नुकसान होत असून सरकारनं या प्रकरणी लवकर तोडगा काढावा अशी मागणी शिवसेना खासदार अरविंद सावंत यांनी आज लोकसभेत केली. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात दहशतवादी अफजल गुरुच्या समर्थनार्थ आयोजित कार्यक्रमाप्रकरणी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष कन्हैया कुमारला दहा हजार रुपयांचा दंड ठोठवण्यात आला आहे. तर उमर खालिदला एका सत्रासाठी तसंच अनिर्बान भट्टाचार्यला पुढच्या पाच वर्षांसाठी विद्यापीठातून निलंबित करण्यात आलं आहे. उमर खालिदला वीस हजार रुपयांचा दंडही ठोठवण्यात आला आहे. नऊ फेब्रुवारीला विद्यापीठ परिसरात अफजल गुरुच्या समर्थनार्थ आयोजित कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर कन्हैया कुमार आणि उमर खालिदवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी जवाहरलाल नेहरू विद्यापीठानं अंतर्गत चौकशी समिती नेमली होती. या समितीनं ही कारवाई केली आहे. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती कारखान्यांना दिल्या जाणाऱ्या पाण्याविषयीच्या जनहित याचिकेची सुनावणी आज औरंगाबाद उच्च न्यायालयात पूर्ण झाली. मात्र न्यायालयानं वेळेअभावी यावरचा निकाल उद्यापर्यंत राखून ठेवला आहे. मद्यनिर्मितीचा व्यवसाय हा घटनात्मक किंवा मूलभूत अधिकार नाही, या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा दाखला देत याचिकाकर्त्यानं आपली भूमिका न्यायालयासमोर मांडली. मराठवाड्यातल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पिण्याच्या पाण्यात पन्नास ते नव्वद टक्के कपात करण्यात आली असून मद्य कंपन्यांना शंभर टक्के पाणी कपात केली पाहिजे असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केला.
सर्वोच्च न्यायालयाचे आजपर्यंतचे एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचे जे निकाल आहेत, ते मद्य निर्मिती करणं किंवा त्याचा व्यवसाय करणं हा मूलभूत अधिकार तर नव्हेच, परंतु घटनात्मक देखील अधिकार नाहीये. त्याच्यामुळे जेव्हा लोकांना प्यायला पाणी मिळत नाहीये पोटभर, तेव्हा लिकर इंडस्ट्रीज ज्याला फार मोठ्या प्रमाणात पाणी लागतं, एक लिटर लिकर बनवण्यासाठी साधारणतः दोन तीनशे लिटर पाणी वाया जातं आणि तो पाण्याचा अपव्यय बंद करून तेच पाणी पिण्यासाठी जर वापरता आलं तर तहानलेल्या लाखो मराठवाड्यातल्या लोकांना त्यांची तहान भागली जाईल.
प्रथम पिण्यासाठी, नंतर शेती आणि शेवटी उद्योगधंद्यांना हा पाणी वाटपाचा क्रम मराठवाड्यात धाब्यावर बसवला जात असल्याचं याचिकाकर्त्यांनी सांगितलं. यावर राज्य सरकारनंही न्यायालयासमोर आपली भूमिका मांडली. सद्यस्थितीत शेतीला पाणी दिलं जात नसलं तरी रोजगार हमी योजनेद्वारे कामं दिली जातात. तसंच उद्योगधंद्यांचं पाणी पूर्णपणे बंद केलं तर बेरोजगारी वाढू शकते असं सरकारनं सांगितलं. पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार सचिव एजाज अहमद चौधरी उद्या भारतात येणार असून ते हार्ट ऑफ एशिया या प्रादेशिक परिषदेत सहभागी होणार आहेत. त्यानंतर ते भारताचे परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. पठाणकोट हल्ल्यानंतर दोन्ही राष्ट्रांमधल्या चर्चेला खीळ बसली होती. कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यातल्या पेठवडगाव येथे भाजपाच्या वतीनं कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केलं. साठ वर्षांहून अधिक काळ सत्ता उपभोगूनही काँग्रेस सरकारनं एकही प्रभावी काम केलं नाही असा आरोप दानवे यांनी केला. सहकार टिकवण्यासाठी भाजपा सरकार प्रयत्नशील आहे अशी ग्वाही चंद्रकांत पाटील यांनी दिली. काँग्रेस पक्षाच्या कारभाराला कंटाळून स्वतंत्र आघाडी स्थापन केलेल्या डॉक्टर अशोक चौगुले यांनी एकशे पन्नास कार्यकर्त्यांसह यावेळी भाजपात प्रवेश केला. जागतिक हिवताप निर्मूलन दिनानिमित्त हिंगोली इथे जनजागरण रॅली तसंच प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यातली वीस गावं हिवतापासंदर्भात जोखमीची असून या गावांमध्ये मनरेगा योजनेमधून शोषखड्डे बनवणार असल्याचं जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी सांगितलं. नागरिकांनी हिवताप निर्मूलन आणि कीटकजन्य इतर रोग नियंत्रणात ठेवण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. धुळ्यातही आज हिवतापाबाबत जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. हिवताप टाळण्यासाठी उपाययोजना करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. आज जागतिक हिवताप निर्मूलन दिवस. संपूर्ण जगालाच हिवतापाचा सामना करावा लागतो. हिवताप रोखण्यासाठी जनजागृती करण्याची गरज आहे. त्या संदर्भातला हा वृत्तांत.
भारतात ॲनाफिलस, एडिस, मान्सुनी, क्युलेक्स या चार प्रजातीचे डास प्रामुख्यानं आढळून येतात. ॲनाफिलस डासाच्या दंशामुळे हिवताप होतो. एखाद्या निरोगी व्यक्तीला या डासानं दंश केला तर लाल रक्तपेशींच्या कार्यात अडथळा निर्माण होतो. तसंच मूत्रपिंडावरही त्याचा गंभीर परिणाम होतो. पर्यायानं हिवताप हा आजार होतो.
मलेरिया हा एक जंतुदोष आहे आणि मलेरियल पॅरासाईट ह्या जंतूंमुळे हे इन्फेक्शन होतं आणि हे जंतू डासांमार्फत आपल्या शरीरात येतात. त्यामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होऊ नये ह्यासाठी खरं तर आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपल्या शहरात स्वच्छता पाहिजे आणि डास डासांचा नायनाट केला तर मग मलेरिया होण्यापासून आपण वाचतो.
डासांखेरीज रक्तदान, अवयवदानातूनही व्यक्तीला हिवतापाची लागण होऊ शकते. साचलेलं पाणी, तुंबलेली गटारं इथं हिवताप पसरवणाऱ्या डासांचं साम्राज्य असतं. रक्तचाचणीतून या हिवतापाचं निदान होतं. अशा वेळी हिवतापरोधक औषधाचा डोस रुग्णाला दिला जातो.
मलेरिया हा ओळखावा कसा, तर त्याच्यासाठी आपण एक स्पेसिफिक टेस्ट करतो, एक म्हणजे रक्ताचे नमुने करतो, म्हणजे त्याच्यात peripheral smear for malarial parasite म्हणून आपण असं करतो किंवा मलेरियल अँटीजन्स म्हणून आपण करतो. त्याच्यामुळे वायवॅक्स किंवा फाल्सिपारम याचे म्हणजे कुठल्या प्रकारचा मलेरिया आहे हा ओळखला जाऊ शकतो. लवकर जर निदान केलं आणि प्रॉपर औषधं उपचार केले तर हा रोग चांगल्या प्रकारे बरा होऊ शकतो.
हिवताप टाळण्यासाठी हे उपाय करा. पाणी साठवून ठेवू नका. गोठे स्वच्छ ठेवा. गटारे झाका. घाणेरड्या पाणथळीवर वाढणाऱ्या अळ्यांचा आणि अंड्यांचा नाश करा. खाच खळग्यात, खड्ड्यात पाणी साचू देऊ नका. गर्दीच्या शहरात महापालिका आणि सामान्य जनतेनं डासांची उत्पत्ती रोखणं गरजेचं आहे. मात्र मच्छरदाणी, धूम्रफवारणी अशा गोष्टींचा वापर करून हिवतापापासून बचाव करणंही तितकंच आवश्यक आहे.
जर्मनीत सुरू असलेल्या स्टुटगार्ट ग्रांप्री टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिस जोडीचा अंतिम फेरीत पराभव झाला. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात गार्सिया म्लादोनोविक जोडीनं सानिया मार्टिना जोडीचा सहा दोन, एक सहा, सहा दहा अशा सेटमध्ये पराभव केला. आणि आता हवामान वृत्त. देशभरात सतरा ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे. उत्तर ओदिशामधल्या तितलागड इथं काल सर्वाधिक अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. ओदिशामध्ये उष्माघातामुळे अठ्ठ्याऐंशी जणांचा मृत्यू झाल्याची माहिती विशेष मदतकार्य अधिकारी कार्यालयानं दिली आहे. आणखीन काही दिवस तापमान इतकंच राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. एकीकडे उन्हाची काहिली होत असताना आसाम आणि अरुणाचलमध्ये मात्र मुसळधार पावसानं थैमान घातलं आहे. एक लाख नागरिक या पुरामुळे बाधित झाले आहेत.
आपल्या राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथे त्रेचाळीस पूर्णांक सहा दशांश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची तर याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान चोवीस, नागपूर चव्वेचाळीस आणि चोवीस, पुणे एकोणचाळीस सतरा, औरंगाबाद चाळीस तेवीस, नाशिक सदतीस एकोणीस, कोल्हापूर एकोणचाळीस एकवीस, रत्नागिरी तेहतीस तेवीस, सोलापूर बेचाळीस चोवीस आणि अमरावती एक्केचाळीस आणि पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जाचक अटी घालून डान्स बार बंद करण्याचा प्रयत्न करू नका, सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला खडसावलं. दोन हजार सहाच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आठ आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. सरकारच्या उपाययोजना आणि लोकांकडून होणाऱ्या मागणीत घट झाल्यामुळे तुरीसह इतर डाळींच्या मागणीत घट. प्रत्येक युवक युवतीला अठराव्या वाढदिवसाला मतदार ओळखपत्र भेट द्या, राज्यपालांची सूचना. दुष्काळ निवारणासाठी राज्य सरकारची जागतिक बँकेकडे पाच हजार कोटी रुपयांच्या कर्जाची मागणी. उत्पादन कर रद्द करण्याच्या मागणीसाठी देशभरात अनेक ठिकाणी सराफा व्यावसायिकांचा पुन्हा बंद. आणि देशभरात अनेक ठिकाणी उन्हाची काहिली, मात्र आसाममध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संगीत रंगभूमी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातलं मानाचं पान. संगीत नाटकांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वैभवशाली इतिहासाचं दर्शन होतं. संगीत रंगभूमीला मान देत केंद्र सरकारच्या संगीत नाटक अकादमीच्या वतीनं दोन हजार पंधरा या वर्षीचे पुरस्कार काल जाहीर करण्यात आले. या निमित्तानं संगीत नाटकांची एकूण वाटचाल आणि स्थितीविषयी अधिक जाणून घेण्यासाठी संगीत नाटकांचे निर्माते श्रीकांत दादरकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.